प्रहारचे जयकुमार बेलखडे यांनी खोडून काढले अंबादास दानवे यांचे वक्तव्य. सरकारमध्ये असतानाही शेतकऱ्यांसाठी बच्चू कडू दिल्लीत पोहोचले. सत्तेत असताना बच्चू कडू यांनी काय केले अशी टीका आमदार अंबादास दानवे यांनी बच्चू कडू यांच्यावर केली आहे. बच्चू कडू यांची आता सत्ता नाही, त्यामुळे बच्चू कडू आंदोलन करतात असे वक्तव्य करून आमदार अंबादास दानवे यांनी बच्चू कडू यांना डिवचण्याचा प्रयत्न केलाय. याला आता प्रहारमधून देखील प्रतिउत्तर यायला लागले आहे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या आर्वी विधानसभा निवडणुकीत उमेदवार राहिलेले नेते जयकुमार बेलखडे यांनी अंबादास दानवे यांना प्रतिउत्तर देत बच्चू कडू हे सत्तेत असतानाही पंजाबच्या शेतकऱ्यांसाठी दोन हजार किलोमीटर बाईक रॅली करीत दिल्लीला पोहोचले असल्याची आठवण करून दिली आहे. आमदार अंबादास दानवे यांचे वक्तव्य भाजपाला खुश करण्यासाठी असल्याची टीका देखील जयकुमार बेलखडे यांनी केली आहे. पाहुयात दावे प्रतिदावे कसे केले जात आहेत तेच.
बच्चू कडूची आता सत्ता नाही म्हणून बच्चू कडू आंदोलन करतात. सत्तेवर असताना बच्चू कडूंनी काय काय केलं हा पण आमचा प्रश्न आहे. शिवसेना आंदोलन करत असते, पण याच सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे. याच सरकारने आता शेतकऱ्यांच्या विम्याचे जे मी आत्ता सांगितलं ट्रिगर कमी केलेले आहे. आणि म्हणून असं काही जरुरी नाही बच्चू कडूंनी केलं म्हणून आम्ही करणं जरुरी. आम्ही केलं आठ दिवसाचं आंदोलन, पूर्ण मराठवाड्यात केलं आम्ही आंदोलन. आणि आत्ताच्या घडीला शेतकरी पीक पाणी सगळ्या विषयात गुंतलेले असताना आताच्या घडीला आंदोलन हे मला असं वाटतं <clears throat> योग्य कालावधी आंदोलनाचा आत्ताचा नाही आहे.
आज जे अंबादासजी दानवे साहेबांनी बच्चूभाऊवर बोटं उचलण्याचं कार्य केलं, ज्यावेळेस तुमचे सरकार असताना बच्चूभाऊ कडू विधान परिषदला शेतकऱ्यांच्या हितासाठी प्रश्न मांडायचे, अधिवेशनात कितीक डाव मांडले, त्याच्यानंतर पंजाबच्या किसानचं आंदोलन चालू होतं, ते दिल्लीला पोहोचले होते तेव्हा बच्चूभाऊ कडू इथून पाच हजार लोक घेऊन बाईक रॅलीनी दोन हजार किलोमीटर जाऊन त्यांच्या आंदोलनामध्ये सहभाग झाले. जेव्हा तुमच्या सरकारमध्ये असताना बी मनाचा उद्देश का तुमचा आता विधान परिषदचा कार्यकाळ संपलेला आहे, तुम्हाला मला वाटते बीजेपीला खुश करण्यासाठी तुम्हाला मोकळा मार्ग करायचा, उभा उबाठा ग्रुप म्हणून तुम्हाला कल्टी मारायची आहे आणि तुम्हाला बीजेपीत जायचं आहे, तुम्हाला तुमची खुर्ची वाचवायची आहे, खुर्ची वाटवण्या वाचवण्याचं कार्य तुम्हाला करणे आहे. कारण की बच्चूभाऊ कडू हे शेतकऱ्यांसाठी लढते, शेतकऱ्यांच्या हितासाठी लढते आणि शेतकऱ्यांसाठी लढत राहणार. तुम्ही किती बी त्यांच्यावर बोटं उचला, कारण की शेतकऱ्यांसाठी लढणारा एकमेव नेता म्हणजे बच्चूभाऊ कडू. तुमच्याच पक्षाच्या काही नेत्यांनी त्यांना पाठिंबा दिला. आज तुम्हाला खुर्ची वाचवायची आहे, तुम्हाला खुर्ची साठी बीजेपीला खुश करण्याचं कार्य तुमच्या मनात चालू आहे. म्हणून सांगतो, येत्या भविष्यात तुम्ही बीजेपीत जाणार, पण शेतकरीचा मुद्दा बच्चूभाऊ कडू आणि त्यांच्या संघ पूर्ण असलेली महाराष्ट्रातली शेतकरी वर्ग, शेतमजूर वर्ग हे ताकदीनं उभा आहे आणि तुम्ही खुर्चीसाठी लढा. बच्चूभाऊ कडूचे मायबाप शेतकरी आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांसाठी बच्चूभाऊ लढेल.